गडचिरोली जिल्ह्याचा जसा जसा विकास होत आहे, तशी तशी इथली संस्कृती ही आपला ठेवा जतन करून विकसित होत आहे. गडचिरोली जिल्ह्याचा आर्थिक विकास, वनसंपत्ती, उद्योग आणि विकासातील संघर्ष या सर्वची माहिती आपण बघणार आहोत. गडचिरोली जिल्ह्याची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने निसर्गावर आधारित आहे. घनदाट जंगल, विपुल खनिज संपत्ती आणि जलसंपत्ती असूनही हा जिल्हा दीर्घकाळ आर्थिकदृष्ट्या मागासलेला राहिला आहे. यामागे दुर्गम भूगोल, अपुरी पायाभूत सुविधा, प्रशासनाचे दुर्लक्ष आणि सामाजिक संघर्ष ही अनेक कारणे आहेत. त्यामुळे गडचिरोलीचा ह्या जिल्ह्याचा आर्थिक विकास हा संधी आणि अडथळे यांच्या संघर्षातून घडलेला दिसून येतो. गडचिरोली जिल्ह्यातील जंगल संपत्ती हे येथील अर्थव्यवस्थेचा कणा आहे. जिल्ह्याच्या मोठ्या भागावर वनक्षेत्र पसरलेले असून सागवान, बांबू, तेंदू, महुआ, लाख आणि औषधी वनस्पती मोठ्या प्रमाणावर येथे उपलब्ध आहे. गडचिरोली जिल्ह्याचा अधिकांश भाग हा जंगलाचा भाग आपल्याला दिसून येतो. आदिवासी समाजाचे जीवन या जंगलांवर अवलंबून आहे. इंधन, अन्न, औषध आणि उपजीविका या सर्व गरजांसाठी जंगल महत्त्वाचे आहे. ब्रिटिश काळात जंगलाचे शासकीयकरण झाल्यामुळे स्थानिक समाजाचा वनसंपत्तीवरील अधिकार कमी झाला आहे. स्वातंत्र्यानंतरही वन विभागाचे वर्चस्व कायम राहिले. तेंदूपत्ता संकलन, बांबूतोड आणि इतर वन उत्पादनावर सरकारी नियंत्रण असल्यामुळे आदिवासींना त्यांच्या श्रमाचा योग्य मोबदला मिळत नव्हता. त्यामुळे दारिद्र्य आणि असंतोष या गडचिरोली जिल्ह्यात वाढत गेला.
शेती हा गडचिरोली जिल्ह्यातील दुसरा महत्त्वाचा उपजीविकेचा स्रोत आहे. गडचिरोली जिल्हा पहिले जंगलावर अवलंबून आहे आणि दुसरं म्हणजे शेती. या दोन उपजीविकेचा स्रोत आहे. मात्र शेती ही प्रामुख्याने पावसावर अवलंबून आहे. भात, ज्वारी, नागली आणि तूर ही प्रमुख पिके आपल्याला गडचिरोली जिल्ह्यात आढळून येतात. लहान जोत आणि पारंपरिक शेती पद्धतीमुळे उत्पादन मर्यादित राहते. सिंचनाच्या सुविधा इथे अपुऱ्या असल्यामुळे शेतीमधून जास्त उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे येथे त्या आर्थिक स्थैर्य मिळत नाही. खनिज संपत्तीच्या दृष्टीने गडचिरोली जिल्हा हा अत्यंत समृद्ध आहे. लोहखनिज, चुनखडी आणि इतर खनिजांचा मोठा साठा येथे आढळतो. विशेषतः सुरजागड परिसरातील लोहखनिज प्रकल्पांमुळे जिल्हा राज्यस्तरावर चर्चेत आला आहे. उद्योग, रोजगार आणि महसूल वाढीच्या दृष्टीने हे प्रकल्प महत्त्वाचे मानले जातात. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मात्र खनिज उत्खननासोबतच मोठे सामाजिक आणि पर्यावरणीय प्रश्न निर्माण झाले आहेत. जंगलतोड, विस्थापन, प्रदूषण आणि पारंपरिक जीवनशैलीवर होणारा परिणाम यामुळे स्थानिक समाजात तीव्र विरोध झाला आहे. विकास म्हणजे नेमके कोणासाठी, हा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला आहे. गडचिरोली जिल्ह्याचा विकास हा नाममात्र असून त्याचा प्रभाव आपल्याला स्थानिक दिसून येत नाही. अनेक गावांनी ग्रामसभा या माध्यमातून खनिज प्रकल्पांना विरोध दर्शवला होता. गडचिरोली जिल्ह्यात उद्योगांची संख्या मर्यादित आहे. मोठ्या औद्योगिक प्रकल्पांचा अभाव असल्यामुळे रोजगाराच्या संधी येथे कमी आहेत.
यामुळे मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होते. युवक हे नोकरीच्या शोधामध्ये स्थलांतर करीत आहे. युवक शिक्षणासाठी किंवा रोजगारासाठी जिल्हाबाहेर जात आहेत. याचा परिणाम सामाजिक रचनेवरही होतो. अलीकडच्या काळात शासनाने गडचिरोली जिल्ह्यासाठी विशेष विकास योजना राबवल्या आहेत. या जिल्ह्यासाठी रस्ते, पूल, शाळा, आरोग्य केंद्रे आणि वीज पुरवठा यामध्ये सुधारणा होत आहे. येथे आदिवासी उपाययोजना सुद्धा आहेत. ठिकठिकाणी आश्रमशाळेचा सुद्धा येथे समावेश आपल्याला दिसून येतो, जो ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण देण्याचं काम करतो. आदिवासी उपाययोजना, मनरेगा आणि स्वयंरोजगार योजनामुळे काही प्रमाणात आर्थिक आधार सध्या मिळू लागलेला आहे. वनहक्क कायद्यामुळे आदिवासी समाजाला जंगलावर हक्क मिळवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सामूहिक वनहक्क, लघु वन उत्पादनावरील नियंत्रण आणि ग्रामसभेची भूमिका यामुळे स्थानिक स्वायत्ततेला बळ मिळाले आहे. काही गावांनी स्वतःचे वनव्यवस्थापन यशस्वीपणे राबविले आहे, जे आशादायक चित्र दाखवते. तरीही गडचिरोलीचा ह्या जिल्ह्याचा आर्थिक विकास हा अजूनही संतुलनाच्या शोधात आहे. एकीकडे उद्योग आणि खनिज संपत्तीमुळे विकासाच्या संधी आहेत, तर दुसरीकडे पर्यावरण, संस्कृती आणि आदिवासी हक्क यांचे संरक्षण सुद्धा आवश्यक झालेले आहे. या दोन्हीचा समन्वय साधणे हे गडचिरोली जिल्ह्यापुढील सध्याचे मोठे आव्हान आहे. गडचिरोली जिल्ह्याची अर्थव्यवस्था केवळ आकड्यांमध्ये मोजता येणार नाही. ती समाजाच्या जीवनशैलीशी, संस्कृतीशी आणि निसर्गाशी जोडलेली आहे.
यामुळे येथील म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातील विकासाचा मार्गही वेगळा, समतोल आणि लोककेंद्रित असणे आवश्यक झालेले आहे. गडचिरोली जिल्हा हा दुर्मिळ भागात असल्यामुळे येथे औद्योगिक कारखाने असा काहीही समावेश नसल्यामुळे येथील तरुणांपुढे बेरोजगारी ही खूप मोठा प्रश्न उद्भवलेला दिसून येतो.